नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागच्या अनेक दिवसांपासून सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव अर्थातच राज्याचे अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री Dhananjay Munde यांचं. Dhananjay Munde यांच्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडची असणारी जवळीक, त्यानंतर कृषी खात्यातला घोटाळा, या सगळ्यामुळे जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंवर सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप होताना पाहायला मिळत आहेत. त्यानंतर धनंजय मुंडे यांची सुरेश धसांनी घेतलेली भेट, या सगळ्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चा होत असतानाच धनंजय मुंडेंच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया काही दिवसांपूर्वी झाली आणि त्यानंतर आज Dhananjay Munde यांना Bells Palsy नावाचा एक आजार जो आहे तो झाला असल्याचं पाहायला मिळतं. याची माहिती स्वतः Dhananjay Munde यांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि या सगळ्या अनुषंगाने आपण मुंडेंचा आजार आरोपांनी बेजार अशा आशयाचा लाईव्ह करणार आहोत आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव. या लाईव्हला सुरुवात करताना समृद्धी, पहिल्यांदा हे सांगशील की Bells Palsy हा आजार नेमका काय आहे, या संदर्भात तू थेटपणे डॉक्टरांची मुलाखत देखील घेतली होतीस.
नक्कीच संकेत, आपण या सगळ्यामध्येच डॉक्टरांची मुलाखत घेतलेली आहे. डॉक्टर निखिल तलाठी असं या डॉक्टरांचं नाव आहे. पुण्यातले एक नामवंत न्यूरोलॉजिस्ट ते आहेत. हा सगळाच आजार जो आहे तो स्नायूंशी, अर्थात जे न्यूरोसर्जन्स, न्यूरोलॉजिस्ट यांचं जे काही काम असतं त्याच्याशी रिलेटेड हा सगळाच आजार आहे. या आजारामध्ये जर आपण पाहिलं तर ज्या पद्धतीने पॅरालिसिस झाल्याच्या नंतर जसं सिम्पटम्स असतात किंवा जशा पद्धतीचा हा आजार आहे त्याच पद्धतीचा मात्र गंभीरता कमी असलेला हा आजार आहे. थोडक्यात आपण याला चेहऱ्याचा पॅरालिसिस म्हणू शकतो, कारण हा आजार केवळ चेहऱ्यालाच होतो, चेहऱ्याच्या कुठल्या तरी एकाच बाजूला होतो. म्हणजे अर्थात एकतर डाव्या बाजूला होतो पूर्णपणे किंवा मग पूर्ण उजव्या बाजूला होतो. या संपूर्ण आजारामध्ये जर आपण पाहिलं तर म्हणजे अगदीच वरपासून खालपर्यंत पूर्ण चेहरा जो आहे तो एका बाजूने कमकुवत होतो, चेहऱ्याचे स्नायू कमकुवत होतात. त्यामुळे आपण जर पाहिलं तर कपाळावरती आपण जेव्हा आठ्या पाडतो तर त्या आठ्या पडत नाहीत कपाळावरती, किंवा मग आपण आयब्रो उंचावून बोलत असतो अनेकदा, तशा पद्धतीने आयब्रोची कुठली हालचाल होत नाही. डोळा एक बऱ्यापैकी झाकलेल्या अवस्थेमध्ये राहतो, पापणी उघडणं तसं शक्य होत नाही. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर नाकपुड्या ज्या असतात त्यांची सुद्धा मुवमेंट होत नाही आणि एका बाजूच्या ओठांची सुद्धा मुवमेंट होत नाही. ओठ जे आहेत ते खाली अक्षरशः असे लटकल्यासारखे कुठेतरी दिसून येतात किंवा त्यांच्यामध्ये त्राण नाहीयेत असं एकंदरीत संपूर्ण दिसतात. त्यामुळे हा जर आजार पाहिला तर संपूर्ण चेहऱ्याच्या एका बाजूचे स्नायू थोडक्यात कमकुवत होतात, ज्यामुळे या सगळ्याच एका बाजूचं काम करण्याची जी शक्ती असते ती अर्थातच कमी होते. त्यामुळे बोलता येत नाही, डोळ्यांच्या मुवमेंट्स करता येत नाहीत, आयब्रोच्या मुवमेंट्स करता येत नाहीत. त्यामुळे ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंनी सुद्धा त्यांच्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितलं की मला 2 मिनिट सुद्धा नीट बोलता येत नाहीये. त्यामुळेच जर हा आजार पाहिला तर या आजारामध्ये अर्थातच ओठांची एक बाजू पूर्णपणे निकामी थोडक्यात होते, त्यामुळेच खरं तर बोलता सुद्धा येत नाही.
आणि त्यामुळे हा जर आजार आपण पाहिला Bells Palsy, हा आजार कुणालाही होऊ शकतो. या आजारामध्ये असं काही नाहीये की ठराविक लोकांनाच होतो वगैरे, अगदी 15 वर्षांच्या पुढच्या कुणालाही हा आजार होऊ शकतो आणि अचानक होणारा आजार आहे. म्हणजे अगदीच जसं डॉक्टरांनी सांगितलं की एखाद्या रात्री आपण झोपलो आणि सकाळी उठल्यावरती आपल्याला असं वाटू शकतं की आज आपल्याला हा आजार अचानक झालाय. त्यामुळे या आजाराची अशी काही खूप आधीपासून याचे काही इंट्युशन्स येत असतात किंवा असं काही संकेत दिसत असतात, अशा पद्धतीचं काहीच नसतं. हा आजार अतिशय कुणालाही आणि कधीही होऊ शकतो. त्याचबरोबर या आजारामध्ये अगदी बेसिक पासूनच्या काही ट्रीटमेंट्स आहेत, गोळ्या औषधं असतात, त्यानंतर आणखीन थोडंसं सिरियस असेल तर चेहऱ्याच्या काही भागांमध्ये इंजेक्शन्स घ्यावी लागू शकतात. त्याचबरोबर जर पाहिलं तर हा आजार खूप गंभीर असेल आणि खूप साऱ्या ट्रीटमेंट्स करून, बेसिक ट्रीटमेंट्स करून सुद्धा जर हा आजार लवकर बरा झाला नाही तरच मात्र सर्जरी करावी लागू शकते. मात्र तसं जर पाहिलं संकेत तर हा आजार फार जास्त गंभीर किंवा खूप जास्त काळजी घेण्यासारखा, टेन्शन येण्यासारखा असा आजार नाहीये. दिसायला तरी तो खूप जास्त थोडासा सिरियस वाटत असला, कारण अर्थात चेहऱ्याला एखादी गोष्ट झाली की आपल्याला ते खूप जास्त गंभीर वाटतं, काळजी वाटते, तशा पद्धतीचा आजार हा नक्कीच नाहीये. या आजारामध्ये 2 ते 6 आठवड्यांमध्ये रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो, त्याला बोलता येऊ शकतं, त्याच्या सगळ्या मुवमेंट्स पुन्हा चालू होऊ शकतात. अगदी बेसिक ट्रीटमेंटने हे सगळं होऊ शकतो. आणि या सगळ्याचा जर आपण रेट पाहिला तर जवळपास 90% पेशंट हे या सगळ्यामध्ये पूर्णपणे बरे होतात आणि खूप लवकर तसे बरे होतात. उरलेले जे काही 5-6% पेशंट्स असतात त्यांना थोडीशी ऍडव्हान्स ट्रीटमेंट घ्यावी लागते. आणि तसं पाहिलंच तर पूर्ण आयुष्यभर शक्यतो हा आजार राहतच नाही, फारच क्वचित याचं अशा पद्धतीचे काही पेशंट्स असू शकतात. मात्र तसा फारसा काही गंभीर आजार नाहीये, त्यामुळे आपण सध्या तरी अशा अपेक्षा करू शकतो की Dhananjay Munde या आजारातून लवकरात लवकर बरे होतील. जो काही टाइम पिरियड डॉक्टरांनी सांगितलाय की 2 ते 6 आठवडे, अर्थात फार तर 1.5-2 महिन्यांमध्ये, त्यापेक्षाही लवकर ते बरे व्हावेत अशीच इच्छा आपण सध्या तरी व्यक्त करू शकतोय. संकेत.
या सगळ्या अनुषंगाने समृद्धी, तुझ्या डॉक्टरांशी बोललीस, त्यांनी नेमकी या आजारासंदर्भातली काय माहिती दिली ते देखील आपण आपल्या प्रेक्षकांना ऐकूयात.
नमस्ते. साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर चेहऱ्याची जी नस असते या नसेचा हा पॅरालिसिस आहे. याच्यामध्ये चेहऱ्याचा एका बाजूचा वाकडेपणा होतो, ज्यामध्ये कपाळापासून तोंडापर्यंत हा वाकडेपणा दिसून येतो. यामुळे रुग्णास कपाळाला आठ्या न करता येणे, त्यानंतर डोळ्यांची उघडझाप करता न येणे, चेहरा वाकडा होणे, त्यामुळे बोलताना त्रास होणे इत्यादी गोष्टी होतात. तसे पाहता हा आजार आपण क्लिनिकली डायग्नोज करतो आणि याची प्रॉम्प्ट ट्रीटमेंट केली तर 90 ते 95% लोक हे काही काळानंतर पूर्ववत होतात, ज्याला साधारण 2 ते 6 आठवडे इतका कालावधी लागू शकतो. नमस्ते.
निश्चितच समृद्धी, या सगळ्या डॉक्टरांची प्रतिक्रिया देखील आपण या सगळ्यामध्ये ऐकली आणि या अनुषंगाने अंजली Damaniya यांनी देखील प्रतिक्रिया दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतं की Dhananjay Munde हे साधारणतः 4 आठवड्यामध्ये बरे होऊ शकतात असं अंजली Damaniya देखील म्हटल्याचं पाहायला मिळतंय. समृद्धी,
नक्कीच जसं त्या म्हटलेल्या आहेत, त्यांनी कदाचित हे सगळं म्हणण्याच्या आधी बऱ्यापैकी या आजाराची माहिती घेतलेली असू शकते. त्यामुळे हा आजार तसा पाहायला गेला तर बऱ्याच म्हणजे अगदीच सेलिब्रिटी जरी काही म्हटले तरी बऱ्याच सेलिब्रिटींना सुद्धा हा आजार होऊन गेलेला आहे. आजार जास्त गंभीर नसल्यामुळे 2 ते 6 आठवड्यांच्या आतमध्ये हा आजार पूर्णपणे बरा होतो आणि अगदी किरकोळ ट्रीटमेंटवरती बरा होतो. फार जास्त महागड्या ट्रीटमेंटची वगैरे काहीच गरज नाहीये. अशा पद्धतीचा हा सगळाच आजार आहे. त्यामुळेच अंजली Damaniya कदाचित असं म्हटलेले असू शकतात की लवकरात लवकर म्हणजे अगदी 2-4 आठवड्यांमध्ये ते बरे होतील. आणि जसं त्यांनी ट्विटमध्ये त्यांच्या सांगितलं की मी पुढचे जनता दरबार आणि बाकीचे जे काही कार्यक्रम आहेत ते सगळे कार्यक्रम रद्द करतोय. आणि जसं आपण पाहिलं की उपमुख्यमंत्र्यांनी स्वतः अजित पवारांनी सूचना दिलेल्या आहेत सगळ्याच नेत्यांना की आपापल्या भागामध्ये मतदारसंघांमध्ये जनता दरबार हे नियोजितपणे भरवले गेले पाहिजेत. त्यामुळे नक्कीच आपण अशी अपेक्षा करू शकतोय संकेत की पुढच्या एक 4-5 आठवड्यांमध्ये तरी Dhananjay Munde हे आपल्याला जनता दरबार भरवताना आणि तिथे अगदी स्पष्टपणे नीटपणे बोलताना, जसं आता त्यांना बोलायला काही त्रास होतोय तसं काही न होता ते अगदी बरे होऊन पुन्हा एकदा आपल्या समोर येतील अशी आपण अपेक्षा करू शकतोय. मात्र संकेत, आपण जर पाहिलं आजाराचं आजचं हे ट्विट जर आपण पाहिलं तर त्या आधीच खरं तर जे काही चालू होतं ते खरंच खूप जास्त महत्वाचं आहे. त्या सगळ्यामध्ये आपण बघतोय की सुरेश Dhas यांची भेट घेतली, यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली आणि त्यानंतर जे काही राजकारण चालू झालं या राजकारणावरती सध्या संपूर्ण याच्या अवतीभोवतीच सगळं राजकारण सध्या फिरत असलेलं पाहायला मिळतंय. यानंतर सुद्धा आता Dhananjay Munde यांच्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप होत आहेत, टीका टिप्पण्या होत आहेत. एकीकडे आजाराने ग्रासलेले Dhananjay Munde आहेत, काही दिवसांपूर्वीच त्यांच्या डोळ्यांची सर्जरी झाली होती, त्याच्या आधी ते काही दिवस खरं तर बरं नव्हतं त्यांना, कोरोनाच्या काळात सुद्धा ते बरेच दिवस आजारी होते, त्यानंतर तिथून बरे झाले आणि आता पुन्हा डोळ्यांची सर्जरी आणि आता हा आणखीन एक आजार, त्यामुळे कुठेतरी ते आजाराने ग्रासलेले एका बाजूला आहेत तर दुसरीकडे आरोपांची आणि टीकेची झोड मात्र त्यांच्यावर तितक्याच कठोरपणे उठताना पाहायला मिळते. या सगळ्या आरोपांबाबत जे त्यांच्यावरती सातत्याने केले जात आहेत यावर संकेत तू काय सांगशील?
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर Dhananjay Munde कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंच्या काळामध्ये सुरुवातीला 275 कोटी रुपयांचा घोटाळा झाला. मग तो nano DAP, nano urea, battery sprayer pump, कापूस साठवण बॅगा आणि मल्टीहाइड जो आहे त्याच्या सगळ्या अनुषंगानं 275 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप अंजली Damaniya यांनी पत्रकार परिषद घेऊन केला होता. त्याचे त्यांनी डॉक्युमेंट्स देखील पब्लिक डोमेनमध्ये दाखवल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता कृषी घोटाळा पार्ट 2.0 असा अंजली Damaniya यांनी एक्सपोज केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर अंजली Damaniya यांनी खूप गंभीर आरोप समृद्ध केलेला आहे की मंत्रिमंडळात मंजूर न झालेल्या निर्णयाचा आदेश काढून धनंजय मुंडेंनी 200 कोटी रुपयांचा निधी जो आहे तो निधी वितरित केला आणि त्याच्यावर जर विचारलं गेलं तर Dhananjay Munde हे उडवाउडवीची उत्तर देत होते असं anjalidamaniya यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितल्याचं पाहायला मिळालं. तर इकडे सुरेश धसांनी लगेच आष्टीमध्ये पत्रकार परिषद घेतल्याचं पाहायला मिळालं. मग सुरेश धसांनी या पत्रकार परिषदेमध्ये साधारणतः 1 तास 22 मिनिटं सुरेश धसांची सगळी पत्रकार परिषद सुरू होती. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर प्रामुख्याने सुरेश धसांनी अनेक महत्वाच्या मुद्द्यांवर भाष्य केल्याचं पाहायला मिळालं. मग ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, चंद्रशेखर बावनकुळेंनी चुकून अर्ध्या तासाची भेट 4.5 तास सांगितले असं, किंवा मग सुप्रिया सुळेंच्या भेटीवर सुद्धा त्यांनी 70 दिवस सुप्रिया सुळे का आल्या नाहीत असा सवाल देखील उपस्थित केलाय. मात्र समृद्धी, याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर कृषी खात्यामध्ये भ्रष्टाचार होतोय हे भारतीय किसान संघाने पत्र पाठवलं होतं. समृद्धी, हा जो भारतीय किसान संघ आहे हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्नित एक संस्था आहे जी कृषी क्षेत्रामध्ये काम करते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची मदर संस्था म्हणून देखील त्याच्याकडे पाहिलं जातं. या भारतीय किसान संघाचं पत्र धनंजय मुंडेंनी फाडलं असं सांगितलं जात आहे आणि कृषी खात्यामध्ये तब्बल 300 कोटी रुपयांचा घोटाळा झालाय असं सुरेश Dhas म्हटल्याचे पाहायला मिळाले. या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यासाठी SIT देखील गठीत करावी असं सुरेश धसांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये नॅनो युरियामध्ये 21 कोटी 26 लाख, DAP योजनेमध्ये 56 कोटी 76 लाख, बॅटरी स्प्रेयर पंपामध्ये 45 कोटी, त्यानंतर जी कापूस साठवणीची बॅग 577 कोटी रुपयांना मिळते, 577 रुपयांना मिळते, त्या एका बॅगेची खरेदी ही 1250 रुपयांना झाली आणि याच्यामध्ये 180 कोटी 83 लाखांचा घोटाळा झालाय असं सुरेश Dhas म्हटल्याचं पाहायला मिळालं. यानंतर समृद्धी, जो गंभीर आरोप सुरेश धसांनी केलेला आहे, त्यांनी कृषी विभागातलं एक रेट कार्ड जारी केलंय जे बदल्यांचं रेट कार्ड आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी असा आरोप केलेला आहे की कृषी सहाय्यक पदाची जर बदली करायची असेल तर 60,000 रुपये, कृषी पर्यवेक्षकांची बदली करायची असेल तर 1,50,000 रुपये, कृषी अधिकाऱ्यांच्या बदलीसाठी 3 लाख रुपये द्यावे लागायचे, तर कार्यालयीन कृषी अधिकाऱ्यांसाठी 2 लाख, तालुका कृषी अधिकाऱ्यांसाठी 5 लाख, कार्यालयीन तंत्र अधिकाऱ्यांसाठी 4 लाख, उपविभागीय कृषी अधिकाऱ्यांसाठी 7 लाख, कृषी उपसंचालकांसाठी 5 लाख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांसाठी 10 लाख आणि योजनांची उपलब्धता तपासून हा सगळा दर जो आहे तो ठरवला जात होता. याच्यासाठी ठाणे विभागासाठीचा दर हा 80 लाख होता, संभाजीनगर विभागासाठीचा दर हा 60 लाख रुपये होता. संचालक पद आणि गुण नियंत्रकांसाठीची 5 कोटी रुपये इतकी रेट ठरवण्यात आली होती. हे सगळे प्रचंड गंभीर आरोप आहेत समृद्धी. या खालोखाल जर आपण पाहिलं तर इतर संचालकांचा रेट जो आहे तो 2 कोटी रुपये, तंत्र अधिकारी गुणनियंत्रकांचा दर जो आहे तो 1 कोटी रुपये, इतर गावांसाठी 50 लाख रुपये, नागपूर विभागातील गुणनियंत्रक अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यासाठी 10 लाख रुपये, कुटुंबाजवळ राहण्यासाठी म्हणून मंत्री स्तरावर होणाऱ्या ज्या बदल्या आहेत याचा थेट संबंध धनंजय मुंडेंशी येतोय. कृषी स्तरावर मंत्री स्तरावर होणाऱ्या बदल्यांमध्ये कमीत कमी 2,50,000 रुपये आणि जर कृषी खात्यातल्या कुणाला आपल्या कुटुंबाच्या किंवा तालुक्याच्या गावामध्ये जायचं असेल तर त्याचा रेट हा 2.5 लाख रुपये ठरवण्यात आला होता, असं Dhananjay Munde असं सुरेश Dhas म्हटल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर त्या अधिकाऱ्यांची चौकशी बंद करण्यासाठी कमीत कमी 25 लाख ते 1 कोटी रुपये इतके घेतले जात होते आणि हे सगळं एका फाईलवरून लक्षात येत आहे असं सुरेश Dhas जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. आणि ही जी समिती होती, जे एजंट नेमण्यात आले होते, त्याच्यामध्ये कृषी मंत्र्यांचे खाजगी सचिव म्हणून वाल्मिक कराड यांचा समावेश होता आणि नागरगोजे आणि कृषी खात्यातले सहसंचालक, अधीक्षक कृषी अधिकारी, ठाण्याचे उपविभागीय अधिकारी आणि तज्ज्ञ समितीचे सदस्य म्हणून देखील वाल्मिक कराड यांचा समावेश होता असं सुरेश Dhas जे आहेत ते आज म्हटल्याचं पाहायला मिळालं. समृद्धी,
नक्कीच संकेत, आपण जर पाहिलं तर सुरेश Dhas या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच आवाज उठवत होते. जे सुरेश Dhas सुरुवातीला केवळ धनंजय संतोष देशमुख खरं तर यांच्या हत्या प्रकरणामध्ये न्याय मागत होते. थोड्या दिवसांनंतर, काही कालावधीनंतर जे त्यांचं न्याय मागत ते होते पहिल्यापासूनच खरं तर, म्हणजे वेगवेगळ्या प्रकरणातले हे जे काही आरोपी आहेत या आरोपींच्या अनेक गोष्टी त्यांनी समोर आणल्या. मात्र हळूहळू हे प्रकरण कुठेतरी मग सुरुवातीपासून वाल्मिक कराडकडे झुकलं आणि वाल्मिक कराडकडून हळूहळू मग ते धनंजय मुंडेंवरती येऊन ठेपलं. आणि आता सध्याला संकेत असं पाहायला मिळतंय की या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांना न्याय देणं कुठेतरी थोडंसं कमी झालंय आणि केवळ धनंजय मुंडेंचेच आरोप आणि त्यांनीच कसं काय काय चुकीचं केलंय, वाल्मिक कराडने काय काय केलंय, हे सगळंच कुठेतरी जास्त होताना वाटतंय असं तुला?
निश्चितच या सगळ्यामुळे सुरेश धसांनी केलेले आरोप, त्याच्यावर धनंजय मुंडेंनी देखील समृद्धी एक ट्विट केलेला आहे, ज्या ट्विटमधून त्यांनी सगळे दावे जे आहेत ते खोडून काढल्याचं पाहायला मिळतंय. ज्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर मंत्र्यांना जे काही झालं ते सगळं आपल्या ज्या मुख्य आयुक्त आहेत सुजाता सौनिक त्यांच्या परवानगीने झालं किंवा त्यांच्या स्वाक्षरीने झालं, याची सगळ्याची कल्पना ही मुख्यमंत्री महोदयांना होती असं धनंजय मुंडेंनी जे आहे ते म्हटल्याचं पाहायला मिळतंय. आपण ते ट्विट देखील आपल्या प्रेक्षकांना ऐकूयात, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने Dhananjay Munde काय म्हटले होते. याच्यामध्ये अंजली Damaniya यांचा आरोप जो आहे तो धनंजय मुंडेंनी खोडून काढल्याचं पाहायला मिळतंय, जो बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपाच्या संदर्भामध्ये अंजली Damaniya यांनी केलेला आरोप आहे. बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप आणि सोलर लाईट ट्रॅप यांचा पुरवठा करण्यासंदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या शासन आदेशावर अंजली Damaniya यांनी केलेले दावे हे पूर्णतः चुकीचे, खोटे आणि केवळ आपली बदनामी करण्याच्या हेतूने प्रेरित आहेत असं धनंजय मुंडे म्हटल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्या खालोखाल त्यांनी घटनाक्रम सांगितलेला आहे, ज्याच्यामध्ये मुख्य सचिव तथा मंत्रिमंडळ सचिव श्रीमती सुजाता सौनिक यांनी दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी माननीय मुख्यमंत्री महोदयांची मान्यता झाल्यानंतर दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीचे इतिवृत्त निर्गमित केले. म्हणजे ते जे आहे ते सभागृहाच्या पटलावर आलं किंवा ते शासकीय वेबसाईटवर जे आहे ते आलं, या अर्थाने ते निर्गमित झालं. यामध्ये कृषी विभागाच्या खरेदी व थेट पुरवठ्याला मान्यता देण्यात आलेली आहे आणि तो पेपर धनंजय मुंडेंनी पोस्ट केलेला आहे, त्यांच्या ट्विटर अकाउंटवर ट्विट केलेला आहे. ज्याला त्या तारीख नसलेलं सहीचं पत्र म्हणतात ते वास्तविकतः मंत्री कृषी म्हणून स्वतःच्या विभागाच्या सचिवांना निर्गमित केलेलं टिपण आहे. म्हणजे धनंजय मुंडेंना असं म्हणायचं अंजली Damaniya ज्या पत्राचा उल्लेख करतायत ते पत्र नसून ते साधं टिपण आहे. आणि पुढे धनंजय मुंडेंनी असं म्हटलेलं आहे की या टिपणावर दिनांक टाकण्याचा प्रघात हा नाही, तदापि सदर टिपणावर जे मार्क केलेला आहे त्याची स्वाक्षरी व त्याला प्राप्त झालेल्या कार्यासनात प्राप्त झाल्याचा दिनांक हा नमूद असतो. आणि या सगळ्यामध्ये विशेष म्हणजे या शासन निर्णयान्वये मंत्रिमंडळ निर्णयाची मान्यता प्राप्त झालेली खरेदी अद्यापही झालेली नाही, याची प्रक्रिया सुरू आहे असं धनंजय मुंडे म्हणताना पाहायला मिळत आहेत. मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयांच्या अनुषंगाने पुढील कारवाई तातडीने करण्यासंदर्भात विभागाला टिपणाद्वारे किंवा इतर प्रकारे निर्देश देण्याचे अधिकार हे भारतीय राज्यघटनेच्या कलम 166 खाली बनवण्यात आलेल्या सर्व नियमावलींच्या तरतुदींनुसार संबंधित मंत्र्यांना आलेल्या आहेत. आणि या सगळ्या अनुषंगाने धनंजय मुंडेंनी ट्विट केल्यानंतर त्यांनी आता अंजली दमानियांवर या शेवटच्या पॅरामध्ये आरोप केलेला आहे. त्या असं म्हणतायत की Damaniya ताई यांनी नेहमीप्रमाणे अर्धवट कागदपत्रांच्या आधारे जे आरोप केलेले आहेत ते पूर्णतः खोटे व फक्त मीडिया ट्रायल करण्याच्या उद्देशाने आहेत. वारंवार अंजली Damaniya आपला बदनामीकारक असा जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टी समोर आणतायत, त्यामुळं त्यांच्यावर फौजदारी याचिका दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे असं देखील धनंजय मुंडे म्हणताना पाहायला मिळतंय.
नक्कीच संकेत, हे जर तू जे तू आता ट्विट सांगितलंस त्या ट्विटचा जर आपण आधार घेतला तर धनंजय मुंडे आता इतके दिवस आपण पाहिलं तर ते शांत होते, त्यांच्यावरती अनेक आरोप झाले, अनेक टीका टिप्पण्या झाल्या, मात्र याला तसं थेटपणे समोर येऊन प्रत्यक्ष त्यांनी कधी प्रतिकार केला नाही किंवा त्यांनी कधी उलट उत्तर कुणाला दिली नाही, प्रत्युत्तर देत ते बसले नव्हते. मात्र आपण जर पाहिलं तर जसं मी आधी म्हटले की या सगळ्याच दरम्यानच्या काळामध्ये ते अनेक आजारांपासून ग्रासलेले होते, अनेक दिवस त्यांच्यावरती उपचार चालू होते, आता सुद्धा उपचार चालू आहेत. त्यामुळे जर आपण पाहिलं तर धनंजय मुंडेंचा आजार पण एका साईडला होता, एका साईडला हे सगळे आरोप होत होते, त्यामुळे कदाचित ते समोर येऊन या सगळ्यावरती बोलले नव्हते. मात्र जसं तू आत्ता जे ट्विट सांगितलंस त्या ट्विटमध्ये मात्र त्यांनी अतिशय परखडपणे त्यांची जी काही भूमिका आहे ती या सगळ्यावरती मांडलेली पाहायला मिळते. मात्र संकेत, आपण जर पाहिलं तर सुरेश Dhas जे आधी जितक्या अग्रेसिव्हली या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतःची मतं मांडत होते किंवा या सगळ्या प्रकरणाला लावून त्यांनी धरलेलं होतं, ज्यावेळी सुरेश Dhas आणि Dhananjay Munde यांची भेट झाल्याचं सगळ्यांच्या समोर आलं त्यानंतर मात्र आता सुरेश धसांचा कुठेतरी विश्वासार्हता कमी झाली आहे असं तुला वाटतंय का? आणि त्यानंतर आता जे काही ते आरोप करतायत त्या आरोपांची गांभीर्यता किंवा त्यांचं जे गांभीर्य होतं हे सुद्धा आता कुठेतरी कमी होत आहे किंवा जनता इतक्या गंभीरतेने त्यांना पुन्हा एकदा घेईल असं वाटतंय का तुला?
निश्चितच आज समृद्धी, जसं सुषमा अंधारेंनी काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की या सगळ्या भेटीमुळे सुरेश धसांची विश्वासार्हता कमी होतीये का? आजच्या पत्रकार परिषदेमधल्या जर आपण कमेंट्स पाहिल्या तर अनेक जण जे आहेत ते सुरेश धसांवर अतिशय आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. थेटपणे सुरेश धसांच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह जे आहे ते उपस्थित केल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र त्यांनी त्यावर धसांनी प्रतिक्रिया देताना म्हटलंय की माझ्यावर जो काही खटला चालवायचा आहे तो खटला चालवा, मी भेटलो, मी नाकारत नाही. मात्र बावनकुळेंनी अर्धा तास झालेली केवळ भेट 4.5 तास का सांगितली हे त्यांना सांगा. जसं आपण काल म्हटलं एका लाईव्ह मध्ये तसंही सुरेश Dhas आणि बावनकुळेंमधल्या कोल्ड वॉरचा हा पार्ट 2 आता आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र या सगळ्या भेटीमुळे सुरेश धसांवर च्या विश्वासार्हतेवर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतं हे मात्र निश्चित आहे.
जसं आपण म्हणतोय संकेत की विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण होतंय, त्या पद्धतीने तुला असं वाटतंय का की या सगळ्याच प्रकरणानंतर किंवा भेटीचं जे प्रकरण समोर आलं त्यानंतर कुठेतरी सुरेश Dhas कुठेतरी एक 2-3 दिवसांसाठी का होईना पण थोडेसे बॅकफुटला गेल्यासारखे किंवा त्यांचं कुठेतरी खच्चीकरण झालंय का, किंवा ते वेगळ्या कुठल्या टेन्शन मध्ये आहेत का, जसं आपण म्हणतोय की त्यांना मॅनेज करण्याचा प्रयत्न होत होता का, या सगळ्यामध्ये कुठेतरी सुरेश Dhas असल्यासारखं वाटतंय सध्या?
निश्चितच म्हणजे सुरेश धसांची भेट ही सगळी 15-20 दिवसांपूर्वी झालेली भेट अचानकपणे उघड होते आणि ती भेट समोर आल्यानंतर सुरेश Dhas 2 वेळा पत्रकार परिषद घेतात आणि त्याच्या पुढच्या दुसऱ्या दिवसापासून सुरेश Dhas हे अचानक माध्यमांच्या फ्रेममधनं किंवा चर्चेतून कुठेतरी गायब होताना आपल्याला पाहायला मिळतात. मनोज जरांगे पाटील, सुषमा अंधारे, तृप्ती देसाई, सुप्रिया सुळे असे सगळे दिग्गज ज्यावेळी सुरेश धसांवर टीका टिप्पणी करत असतात त्यावेळी सुरेश Dhas अतिशय शांतपणे त्या सगळ्याला उत्तर देताना पाहायला मिळतात. ते प्रत्येक प्रश्नाचं होय मी भेट घेतली, मनोज जरांगे हे आमचं दैवत आहेत अशी केवळ वरवरची उत्तरं देताना पाहायला मिळतात. मात्र आज पुन्हा एकदा आजची पत्रकार परिषद घेऊन तो हा सुरेश Dhas तेच आहेत की ज्यांनी संतोष देशमुख प्रकरणामध्ये अतिशय अग्रेसिव्ह बाजू मांडली, आकाचा आका म्हणत धनंजय मुंडेंवर अप्रत्यक्ष आरोप केले आणि या आरोपांची धार कायम राहील हेच दाखवून देण्याचं किंवा हेच ठासवण्याचा किंवा आपली विश्वासार्हता जपण्याचा प्रयत्न जो आहे तो आज सुरेश धसांनी केल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच संकेत, आपण बघतोय की एका बाजूला आजाराने ग्रासलेले Dhananjay Munde, दुसरीकडे आरोपांची खैरात त्यांच्यावरती होताना पाहायला मिळतेय. त्यामुळे या सगळ्याच जर प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर सुरुवातीला जेव्हा सुरेश धसांची आणि धनंजय मुंडेंची भेट झाली हे जेव्हा कळलं होतं त्यावेळी सुरेश Dhas असं म्हटले होते की मी केवळ त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी गेलो होतो, कारण त्या दरम्यान ते आजारी होते, त्यांची एक सर्जरी झालेली होती धनंजय मुंडेंची आणि केवळ प्रकृतीची विचारणा करण्यासाठी मी गेलो होतो असं त्यांनी सांगितलं. यामध्ये कुठलीही राजकीय भेट नव्हती किंवा सामाजिक कुठलीही भेट नव्हती, यामध्ये कुठलीही सेटलमेंट नव्हती, आमची कुठली वेगळ्या विषयावर चर्चाही झाली नाही असं ते स्वतः म्हटले होते. आता धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा एका आजाराने ग्रासलेला आहे, पुन्हा एकदा ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. लवकरात लवकर खरं तर त्यांना बरं होऊन बाहेर यायचं आहे. तसं जर आपण पाहिलं तर या आजारामध्ये त्यांना बेड रेस्टची खूप गरज आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा एक नवीन आजाराने ग्रासलेले Dhananjay Munde आहेत. या धनंजय मुंडेंना पुन्हा एकदा सुरेश Dhas भेटतील असं तुला वाटतंय विचारपूस करण्यासाठी?
आता निश्चितच जर आपण पाहिलं तर सुरेश Dhas भेटतात का हेच फार महत्वाचं आहे. आणि आता जर सुरेश Dhas भेटले तर मग अनेक या सगळ्या विषयावरून अनेक पुन्हा एकदा नवा वाद जो आहे तो सुरू होताना पाहायला मिळतो. मात्र सुरेश Dhas जसं सांगतात की मी माणुसकीच्या नात्याने भेटलो, असं जर पुन्हा सुरेश धसांना वाटलं तर आता कदाचित पुन्हा ही सगळी भेट जी आहे ती होऊ शकते. समृद्धी.
पण जर संकेत, मला असं वाटतंय की ही भेट जर अशा पद्धतीने पुन्हा एकदा झाली तर मात्र सुरेश Dhas उरले सुरले जे काही थोडा फार त्यांच्यावरती आता विश्वास कुठेतरी जनतेचा असलेला पाहायला मिळतोय तो सुद्धा विश्वास सुरेश Dhas गमावून बसतील. आणि आतापर्यंतच जर त्यांचं एकंदरीत राजकारणाची पद्धत पाहिली, त्यांचा जर स्वभाव पाहिला तर अशी रिस्क ते पुन्हा एकदा घेतील असं मला वाटत नाही. ऑलरेडी एक भेट जी झाली होती ती सुद्धा त्यांनी लपवून ठेवली होती, ती एका तिसऱ्या व्यक्तीमुळे समोर आली. चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या बाबतची माहिती दिली आणि त्यानंतर ही खरं तर भेट समोर आली होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा भेट घेण्याची रिस्क ते घेतील असं सध्या तरी वाटत नाहीये. मात्र खरंच या प्रकरणामध्ये Dhananjay Munde आता कुठेतरी एका गंभीर आजारातून जात असल्यामुळे खरंच सुरेश Dhas त्यांची भेट घेतात का हे पाहणं महत्वाचं आहे. घेतील असं सध्या तरी वाटत नाहीये आणि जर घेतली तर तिथून पुढे मात्र सुरेश Dhas जे काही काळासाठी महाराष्ट्रामध्ये एका प्रकारे ते हिरो म्हणून समोर येत होते, त्यांना हिरो पासून झिरो व्हायला अर्थातच वेळ लागणार नाहीये. सध्या तरी आपण बघतोय की एका साईडला धनंजय मुंडेंचं हे नवं आजारपण आहे, त्याला ते तोंड देताना पाहायला मिळतात, त्यांच्यावरती अतिशय तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार सुरू आहेत. दुसरीकडे मात्र त्यांचा पाय आणखी कुठेतरी खोलात जाताना पाहायला मिळतोय. पहिल्या पत्नी असलेल्या करुणा मुंडे सुद्धा आक्रमक झालेले आहेत, विरोधक बाकीचे सगळेच असतील ते सुद्धा आक्रमक झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे या प्रकरणामधून Dhananjay Munde नेमके आता बरे होऊन कधी येतात आणि त्यानंतर स्वतःची बाजू भक्कमपणे ते कधी सांगतात हे पाहणं महत्वाचं आहे, कारण या सगळ्याच प्रकरणामध्ये त्यांची बाजू जाणून घेणंही महत्वाचं आहे. ते नेमके या सगळ्यावरती स्पष्टीकरण काय देतात आणि त्यांच्या बोलण्यातून या प्रकरणाला काही नवे ट्विस्ट मिळणार का हे सगळंच पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.